कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
Thank you काय sir, the pleasure is all mine. Event तुमच्या मनासारखं झालं ना, बस माझ्यासाठी तेच महत्वाचं आहे ना. नाही तुम्ही म्हणाल तेव्हा सर काय.
दादा सिरियसली, तू इतका चीप गेम खेळशील असं कधीच वाटलं नव्हतं मला.
सॉरी सर, हां आपण ठरवू सर पुढची मीटिंग. या हां, thank you sir, thank you. Akhil, काय मी फोनवरती बोलतो दिसतंय ना तुला?
दिसतंय ना, दिसतंय, सगळं दिसतंय मला. आणि काय कोणाशी बोलत होतास? हो रदर कोणाकोणाशी बोलून ठेवलंयस तू? काय स्वतःच्या मनासारखं झालं नाही म्हणून आता माझ्यासाठी प्रॉब्लेम्स क्रिएट करतोयस.
एक सेकंड, काय झालंय?
तुला चांगलंच माहितीये रे काय झालंय, कारण हे सगळं तूच घडवून आणलंयस. का मी घेतलेल्या प्रोजेक्टचे क्लायंट्स माझ्यासोबत काम करणार नाही असं म्हणतात, आणि का? कारण त्यांना आकाश ठाकूरच पाहिजे.
तिचे एवढंच ना.
तुला ही मस्करी वाटते? तू मुद्दाम सगळ्यांना सांगितलं ना की आता तू या प्रोजेक्टवरती नाहीयेस म्हणून ते बॅकआउट करतायत.
अरे पण मी असं का सांगेन? हे बघ अखिल, हे सगळे क्लायंट्स आपले जुने क्लायंट्स आहेत. त्यांनी आजपर्यंत फक्त माझ्यासोबत काम केले म्हणून असं म्हणत असतील ते. मी काय म्हणतोय, तू तू त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न तर कर. हां, तू त्यांना अजून थोडे चांगले डिझाईन्स वगैरे दाखव. I am sure they will be convinced. आणि नाहीच तर मी बोलू का त्यांच्याशी?
हो हो हो, नाही म्हणजे पुन्हा माझ्या डोक्यावरती तुझे उपकार, करेक्ट? का मला काही अक्कलच नाही असं वाटतं ना तुला?
मी कुठे असं काही बोलतोय
आता खरं काय माहितीये तुला? तुला मी कायम तुझ्या टाचेखाली राहावं असं वाटतं. मी मोठा होईन, स्वतंत्र काम करेन, कदाचित तुझ्यापेक्षा जास्त सक्सेसफुल होईल, हा विचार पण तू सहन नाही करू शकत.
अखिल? आता अति होत आहे. शांत हो प्लीज.
नाही यायचं मला शांत, मला काम करायचंय.
अरे काय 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 चाललंय काय तुमच्या लोकांचं? काय झालंय अखिल?
याला विचार. आधी प्रोजेक्ट द्यायचं नाटक केलं त्यांनी, नंतर क्लायंटला सांगितलं की याच्यासोबत काम करू नका. सगळ्यांनी बॅकआउट केलंय माहितीये.
मी असं काही नाही केलेलं आहे अखिल. आणि सॉरी टू से, पण तुझ्या या अशा बोलण्यातून तुझी इन्सिक्युरिटी दिसते.
बरं ठीक आहे, तू तू शांत हो आधी. अखिल शांत हो. आणि हे बघ, बरोबरच आहे अरे, हे होऊच शकतं. आफ्टर ऑल ते सगळे सरांचेच क्लायंट्स आहेत ना, ते बोलू शकतात असं. तू मनावर घेऊ नकोस आणि काळजी तर अजिबात करू नकोस. मी आहे ना तुझ्याबरोबर, डोंट वरी.
वा, उंदराला मांजर साक्ष. करा काय करायचं ते.
बघितलं बघितलं का ॲटिट्यूड बघ.
जाऊ दे अखिल, मला त्यांच्या म्हणण्याचं वाईट नाही वाटत आता. आणि तुला खरं सांगू का, हे असंच काहीतरी होणार याची थोडीशी कल्पना होती मला. तू काळजी करू नकोस, आपण आहोत ना, आपण सगळं नीट करू.
कसं करणार आहे पण आता?
अरे कसं करणार म्हणजे? अरे राजा, आपण नवीन क्लायंट शोधून काढू, नवीन प्रोजेक्ट्स करू, नवीन इव्हेंट्स करू आणि आपण प्रॉमिस केल्याप्रमाणे ते सगळे सक्सेसफुल सुद्धा करून दाखवणार. अखिल, मार्क माय वर्ड्स, तुझं काम, तुझी मेहनत या सगळ्याची आकाश सर कदर करणार. आपण जे जे ठरवलंय सगळं तसंच होणार. I promise. Okay?
अहो आलात तुम्ही, द्या ना, मी ठेवते.
Thank you.
दमला असाल ना?
त्यात नवीन काय? मुलं कुठे आहेत?
खाली खेळतात.
अच्छा.
काय झालं? काय झालंय का?
ते अखिलशी थोडा वाद झाला म्हणून वाईट वाटतंय मला.
अखिलशी कसला आवाज?
ते मी म्हणालो होतो तुम्हाला, काही इंडिपेंडंट क्लायंट्स दिलेत त्याला, तर त्या क्लायंटचं म्हणणं आहे की त्यांना फक्त माझ्यासोबत काम करायचं म्हणून रागावलाय तो.
हे जुने क्लायंट असतील ना?
म्हणून मी बोललो त्याला, त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न कर, त्यांना पटव की तोही माझ्या एवढाच सक्षम आहे.
मग त्याला राग आला असेल ना?
पण मी त्याचा शत्रू थोडी नाही, मलाही त्याचं चांगलंच हवं आहे. त्याचे स्वतःचे क्लायंट्स तयार व्हावे, करिअरमध्ये तो अजून पुढे जावा. तो माहिती खूप पोटेन्शियल आहे त्याच्यामध्ये, पण या अशा काही गोष्टीमुळे तो घाई करतो ना, म्हणून
ठीक आहे हो, काम करता करता तेही शिकेल.
अशी तो कधीच असं बोलत नाही. पण हे घरचं वातावरणच असं झालंय ना की तो.
काळजी नका करू आकाश, बघा हळूहळू सगळं ठीक होईल.
I hope so. या सगळ्या डोकं एवढं जड झालं ना माझं, पण तुमच्या हातचा एक स्पेशल चहा मिळेल ना तर सगळं मस्त होऊन जाईल. एक कप करा ना प्लीज.
हिला किचनमध्ये घ्यायचं नाही. हिचा हात लागलेलं काही मी खाणार नाही सांगून ठेवते.
बरं मी आलेच, आईना सांगते.
अहो आई कशाला, तुमच्या हातचा चहा हवाय मला. तुम्हाला माहिती आहे, तुमच्या हातचा चहा प्याल ना तर माझा सगळा थकवा दूर होऊन जातो. प्लीज ना, एकच कप.
आकाश दादा, हे घे तुझ्यासाठी चहा. तुला अजून मिळाला नसेल ना?
कमाल, जिच्या हातचा चहा पाहिजे ती सोडून सगळेच मला चहा द्यायला तयार आहेत.
अरे ती कशी देणार तुला चहा? नाही, तिला तर मनाई केलीये ना.
तनया.
अगं
मनाई कसली?
अहो काही नाही, खरंच काही नाही.
अरे तुला माहित नाही, आईंनी वसुंधरा वहिनीला किचन मध्ये यायचंच नाही असं सांगितलंय.
काय बोलतेस तू?
अरे खरंच आईंचा डिसिजन आहे, आम्ही तरी काय करणार. पण दादा, आईंना तुझी काळजी वाटते रे. आताही त्यांनीच मला सांगितलं की दादासाठी चहा घेऊन जा. तू लवकर घ्या चहा, थंड होईल ना. अरे तुम्ही डिनरचं काय करणार आहात?
खाणार आहे, अजून काय?
तू खाणार, वसुवहिनी नाही. अगेन आईंचा डिसिजन. नाही, आईंनी तर सांगितलंय वसुवहिनीने घरातलं पाणीही प्यायचं नाही.
काय फालतूपणा आहे हा?
अहो अहो तुम्ही, अहो नका असं करू, ऐका.
हे ठेवा तुम्ही, मी आईशी बोलून आलो.
काय करत होती? अरे अहो
एनिवे,
आई,
काय रे, भूक लागली का तुला? काय करू जेवायला सांग.
तुम्ही सगळ्यांनी माणुसकी सोडून द्यायचं असं ठरवलंय का?
काय असं काय बोलतोयस?
अहो ऐका ना प्लीज, वाद नको.
अजिबात नाही, मी बोलणार आहे.
पण काय काय झालं काय? हा?
काय झालंय? वसुंधरांनी या घरातलं पाणी प्यायचं नाही असं म्हणालीस तू? अगं इतकी निर्दयी कशी काय होऊ शकतेस तू आई?
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.